तर ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला आहे, एक नाही असा छोट खूपच मोठा प्रॉब्लेम झाला आहे, खूपच डिले झाला आहे आम्हाला. आता नाही बोलता बोलता पावणे तीन वाजलेत, जवळपास एक किलोमीटर आधीच थांबवलं गेलं. काय ती जाडी, काय ते धुकं, आणि आम्ही आता हॉटेल शोधतोय एकदम ओके मध्ये. जबरदस्त ट्रॅफिक जाम आहे. नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं Shubham Mahadik Vlogs YouTube चॅनलवरती. आणि कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असाल आणि मजेतच राहा. तर थोडं तुम्हाला नॉईस येत असेल, मी आता रोडवर आहे आणि आज आपण निघालेलो आहोत भीमाशंकरला. टायटलवरून तुम्हाला नक्की कळालेलंच असेल. आणि आज आपल्यासोबत आहे शुभम शेलार सर आणि मागे राहुल आहे. तर ॲक्च्युली आता बरेच जण आहोत आम्ही, दोन फोर व्हीलर आहेत आणि बरेच जणांना आता पिकअप करत करत आता आम्ही पुढे जाणार आहे. त्यामुळे सगळेजण भेटतील तेव्हा तुम्हाला आता पुन्हा भेटेल. आणि हा व्लॉग पूर्ण बघायला विसरू नका, कारण खूप सारी धमाल मस्ती आम्ही करणार आहे आणि मी पूर्ण हा व्लॉग रॉ ठेवायचा प्रयत्न करणार आहे, त्यामुळे हा व्लॉग नक्की बघायचा प्रयत्न करा. तर ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला आहे, एक नाही असा छोट खूपच मोठा प्रॉब्लेम झाला आहे. <laughs> बट तो प्रॉब्लेम सॉल्व्ह पण झालेला आहे, कारण आमचे एक आता फोर व्हीलर कॅन्सल झाले, कारण काही प्रॉब्लेममुळे ती कॅन्सल झाले, कारण ती ॲक्च्युली चालूच झाली नाही.
फोटो काढ ना सगळ्यांचा.
आणि आता आम्ही एवढे सगळेजण आहोत. कुठे गेले? हा बरे, अमोल मागे, शेलार सर, राहुल, उमेश, अजून एक उमेश कुठे गेला? मागे पालकर सर, अजून आदित्य सर, पवार सर आणि इकडे परब सर आणि मिस्टर बावीस सर कुठे गेले? ते तिकडे मागे. तर आता आम्ही निघालो आहे भीमाशंकरला. तर यापुढे जिथेही कुठे थांबू त्या ठिकाणी तुम्हाला आता भेटेन परत. तर चला निघूया, प्रवास आता इथून सुरू होतोय. निघालो होतो दहा वाजता, आता वाजले दोन. तर तुम्ही समजू शकता काय प्रॉब्लेम झाला होता. आणि आता आमच्यासोबत दोन बाईक्स आहेत, एक थ्री फिफ्टी बुलेट आहे आणि S P one twenty five आहे शाईन. आपल्या शाईन बंबल बी नाही आहे. तर चला हा प्रवास आता इथून सुरू करतोय. आता आम्ही थांबलोय सी एन जी पंपावरती सी एन जी फुल करण्यासाठी. तर नाही बोलता बोलता आमचं अडीचशे रुपयाचं सी एन जी आत्ता बसलेलं आहे, जवळपास तीन साडेतीन किलोच्या आसपास. तर इथून आमची खरी सुरुवात इथून होणार आहे. ॲक्च्युली प्रॉब्लेम झाला असा की जी आम्ही एक अजून एक फोर व्हीलर बघितली होती, ती ॲक्च्युली थोड्या प्रॉब्लेममुळे ती चालू होत नव्हती. मॅकॅनिकला दाखवलं पण काही कारणास्तव ती आम्ही पुढे घेऊन नाही जाऊ शकत, कारण आपला ही जर्नी नाही बोलता बोलता चारशे किलोमीटरची होणार आहे आणि त्यामुळे पुढे रिस्क घ्यायला नको म्हणून आम्ही शेवटी ही एकच फोर व्हीलर डिसाईड केली. आणि आता दोन बाईक्स आहेत, तर आमचे सगळेजणं व्यवस्थित बसलेले आहेत. तर ॲक्च्युली खूपच डिले झाला आहे आम्हाला. आता नाही बोलता बोलता पावणे तीन वाजलेत आणि आम्ही आता निघणार होतो अकरा वाजता, पण इतकं लेट झालं आहे की आता पावणे तीन झालेत. तर बघूया आता बघूया आता आपल्याला पुढे किती वेळ लागतो. तर आत्ता आपण पोहोचलेलो आहे Bhimashankar. जवळपास अजून इथून वीस किलोमीटर आहे, पण हा मागचा काही असा नजारा खूप जबरदस्त. काय ते डोंगर, काय ती झाडी, खूप जबरदस्त असा व्ह्यू आहे. आणि असं छोट्याशा ओढ्यावर आम्ही थांबलो होतो. तर आता टी टाइम झालेला आहे. खूप जबरदस्त अशी वाफालेली चहा, समोर असा सुंदर असं दृश्य आणि थंडगार वारा आणि या पावसाची साथ, खूप जबरदस्त कॉम्बिनेशन आहे. आणि सोबतच असे मित्र. जवळपास अर्धा एक तास आम्ही ट्रॅफिकमध्ये अडकलो होतो आणि आता कुठे आम्हाला इकडे जवळपास एक किलोमीटर आधीच थांबवलं गेलं. आणि आता बघता बघता इतकं काही धुकं झालेलं आहे की समोरचं ॲक्च्युली काही दिसत नाहीये. टेम्परेचर अठरा झालेलं आहे, खूप थंडी अशी वाजते. आणि एक किलोमीटर आधीच गाड्या पार्क करायला सांगितलं आणि ते आता आम्ही चालत चाललोय. <laughs> आणि खरंच एकदम असं जबरदस्त जबरदस्त धुकं आहे, खरंच व्यक्त नाही करू शकत आहे.
हे समोर एकदम पूर्ण धुकं, पूर्ण धुकं,
मला नाही चालवत आता, पाय दुखायला लागला माझा. गाडी चालवायची परत.
काय ती जाडी, काय ते धुकं. आणि आम्ही आता हॉटेल शोधतोय एकदम ओके मध्ये, फुल जबरदस्त, खूप अप्रतिम असं निसर्गाचं हे सौंदर्य, खूप जबरदस्त. तुम्ही जर Bhimashankarला आता मान्सूनमध्ये प्लॅन करत असाल यायचा तर विकेंडला अजिबात येऊ नका, वीकडेजमध्येच ट्राय करा. आम्ही सुद्धा आम्ही सुद्धा ॲक्च्युली प्लॅन केला होता की नाईटला निघू, पहाटे लवकर पोहोचू आणि त्यानंतर दर्शन वगैरे घेऊ, बट आमचा तो प्लॅन फ्लॉप गेला. आणि फर्स्ट ऑफ ऑल पहिले जर तुम्ही प्रायव्हेट व्हेकलने येत असाल तर पहिले ती गाडी कंडिशनमध्ये आहे का नाही पहिले ते चेक करून घ्या, <laughs> नाहीतर तो प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे प्रथम आधी तुमची तुमची गाडी पहिले चेक करून घ्या कंडिशनमध्ये आहे की नाही. आणि इकडे आल्यानंतर समोरचं ॲक्च्युली काही दिसत नाही आहे, पूर्ण धुकं आहे. आणि आता आम्ही निघालो आहे, एक किलोमीटर आधीच गाडी पार्क केली आणि त्यानंतर आता आम्ही चालत निघालो आहे. आम्ही आता चालत जाऊन पुढे फ्रेश होऊ आणि त्यानंतर मग दर्शन घ्यायला आम्ही पुढे जाऊ. त्यामुळे आता जवळपास वाजले सकाळचे पावणे दहा आणि वातावरण तुम्ही बघताय, मागे बघत असाल पूर्ण धुकं आहे, पूर्ण धुकं. त्यामुळे खूप जबरदस्त फिलिंग आहे. आणि टेम्परेचर आता बघायला गेलं तर अठरा टेम्परेचर आहे. नॅचरल ए सी चालू झाला असं म्हणायला म्हणू शकता आपण. खूप जबरदस्त आहे हे निसर्गाचं सौंदर्य. निसर्ग जितका सुंदर दिसतो तितका घातक सुद्धा आहे. त्यामुळे निसर्गाशी खेळू नका, निसर्गाशी निसर्ग म्हणजे निसर्गाला तुम्ही कमी समजू नका. त्यामुळे लिमिटमध्ये एन्जॉयमेंट करा, एन्जॉयमेंट फुल करा, पण ते लिमिटमध्ये मस्ती ठेवा. त्यामुळे येत असाल तर काळजी नक्की घ्या. फ्रेश होऊन रेडी झालेलं आहे आणि आता निघतो आम्ही दर्शनासाठी. तर खूप जबरदस्त अशी हवा सुटलेली आहे आणि पूर्ण Fogg आहे. माझ्या मागच्या साईडला बघताय खाली बस स्टॉप आहे ॲक्च्युली, आणि इथे सध्या खाली लागलेल्या गाड्या पण जास्त दिसत नाहीये. तर <laughs> बघू शकता इतकं जबरदस्त वातावरण आहे आणि खूप भन्नाट व्ह्यू आहे. समोरचा तुम्हाला व्ह्यू सुद्धा मी दाखवतो, तुम्ही सुद्धा तो व्ह्यू एन्जॉय करा. आणि आता आम्ही पुढे निघणार आहे दर्शन बा घेण्यासाठी. तर मंदिरामध्ये तर अलाउड नाही आहे व्हिडिओग्राफी, तर मंदिरामध्ये मी व्हिडिओग्राफी करू शकणार नाही, बट मला जितकं जा जमेल तितकं मी तुम्हाला दाखवायचा नक्की प्रयत्न करेन. त्यामुळे व्हिडिओ हा नक्की पूर्ण पूर्ण पूर्णपणे बघा. तर इथे आम्ही आता काही दोन रूम्स घेतलेले आहेत. तर तीन बेड आहेत आणि ॲक्च्युली आम्ही स्टे नाही करत आहे इकडे, पण आंघोळीसाठी आम्ही रूम घेतलेले आहेत. आंघोळी करता आणि तर त्याचे आम्हाला चार्ज पडले जवळपास दोन हजार रुपये. आम्ही बारा जण आहोत, तर बारा जणांसाठी आम्हाला दोन हजार तर सफिशियंट वाटलं म्हणून आम्ही घेतलं. बट ठीक आहे, तुम्ही स्टेसाठी म्हणाल तर इतकं नाही आहे, बट तुम्ही आंघोळीसाठी आणि फ्रेश होण्यासाठी जर तुम्ही घेत असाल तर गुड आहे, गुड आहे. कारण आता सध्या इथे लाईटसुद्धा नाही आहे आणि त्यामुळे खूप प्रॉब्लेमसुद्धा झाला आहे. थंड पाण्याने आंघोळ करावी लागली आम्हाला.
आणि आधीच इथे टेम्परेचर आता वाजले दुपारचे पावणे बारा आणि आता इथे टेम्परेचर आहे अठरा, म्हणजे समजू शकता इथे नॅचरल ए सी लागलेली आहे ॲक्च्युली. आणि खूप जबरदस्त असं थंड वातावरण करून टाकलं आणि त्यात आम्ही थंड पाण्याने आंघोळ केले. बट ठीक आहे, ते करणं आम्हाला गरजेचं होतं, कारण बिना आंघोळीचं तर आम्ही दर्शन करणार नाही. तर आंघोळीसाठी आम्ही खास रूम घेतले. तर तुम्ही समोर बघू शकता खूप जबरदस्त असा Fogg आहे. हे खाली इथे एम एस आर टी सीचा बस स्टॉप आहे आणि इथे आम्ही समोरच आम्ही घेतलेलं आहे. तर आता इकडनं आम्हाला आता निघायचं आहे दर्शनासाठी. ते सगळे आता रेडी होत आहेत. आम्हाला इथून आता जवळपास बारा वाजता निघायचंच आहे, कारण आम्हाला आता लेट होईल. कारण हे तुम्ही धुकं बघू शकता आणि पाऊससुद्धा खूप जोरात आहे. आत्ता थोडी त्याने विश्रांती घेतली पावसाने, बट पाऊस खूप जोरात आहे.
Bhimashankar हे पुणे जिल्ह्यात असून खेड तालुक्यामध्ये आहे. भारतातील बारा ज्योतिर्लिंगांपैकी हे ज्योतिर्लिंग सहाव्या क्रमांकावर येते. या ज्योतिर्लिंगामधून पश्चिम महाराष्ट्रामधील प्रमुख नदी भीमा नदीचा उगम होतो. हे मंदिर हेमाडपंथी पद्धतीने बांधलेले असून या मंदिराला बाराशे ते चौदाशे वर्ष झालेली आहेत. या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज भीमाशंकराच्या दर्शनासाठी येत. नाना फडणवीसांनी शिखरासह या मंदिराचा जीर्णोद्धार केला.
तर आता आम्ही महादेवाचे दर्शन करून आलेलो आहे आणि ॲक्च्युली मी तिथे व्लॉग नाही केला कारण खूप सारी गर्दी होती. खरंच मी तुम्हाला सजेस्ट करेन, जर तुम्ही येत असाल तर we week डेमध्येच या, विकेंडमध्ये अजिबात येऊ नका, कारण खूप सारी गर्दी आहे, तुम्हाला व्यवस्थित दर्शन घेता येणार नाही. ॲक्च्युली आम्हीसुद्धा आता बाहेरून मुखदर्शन घेतलेलं आहे, कारण लाईन इतकी मोठी आहे की जवळपास तिला चार ते पाच तास जाऊ शकतात. त्यामुळे आम्ही आता निर्णय घेतला की आम्ही मुखदर्शन करतो आणि इथून निघतो. आता जवळपास वाजलेत पावणे दोन दुपारचे. आता इथून आम्हाला बाहेर पडायला, तुम्ही मागच्या बाजूला बघतायच अजूनही धुकं, आता पुन्हा धुकं वाढलेलं आहे. त्यामुळे इथून बाहेर पडताना आम्हाला सावकाश बाहेर पडावं लागणार आहे आणि पुढे जायला किती वेळ लागेल काही सांगू शकत नाही. त्यामुळे आता आम्ही निघतोय, त्यामुळेच आम्ही मुखदर्शन घेतलं आणि इथून आता निघतोय आम्ही. तर यापुढे आता थोडे पेटपूजा करावी लागणार आहे, कारण खूपच भूक लागलेली आहे. तर आता मी तुम्हाला थेट डायरेक्ट आता भेटतो, जिथे पण आता मी हॉटेलमध्ये थांबेन त्या ठिकाणीच आता भेटतो. जबरदस्त ट्रॅफिक जाम आहे आणि विकेंडला जर तुम्ही येत असाल तर हे बघून खरंच तुम्ही नका येऊ, कारण खूप प्र मोठ्या प्रमाणात इकडे पर्यटन आहे आणि इकडे ॲक्च्युली पार्किंगची सुद्धा सोय नाही आहे. पार्किंगचे प्रॉब्लेम आहेत, तीन तीन किलोमीटर लोक चालून जात आहेत आणि आता हे असं ट्रॅफिक जाम आहे. आता अजून इथे मागे परत लोक आता परत पार्किंग करणार आणि तिथून परत चालत जाणार आणि पुढे जाऊन परत चार ते पाच तास लाईनीमध्ये उभे राहणार. ह्यापेक्षा विकेंडला येऊ नका, वीकडेजमध्ये टाईम काढून तुम्ही या, जेणेकरून तुमचं दर्शनसुद्धा चांगलं होईल आणि तुम्हाला हा त्रास भोगायला लागणार नाही जो आज आम्ही भोगतोय.
तर आता फायनली छठ पूजा झालेली आहे आमची आणि ज्ञानेश्वरी हॉटेल आहे. तुम्ही जर कोणी Bhimashankarला येत असाल तर या ठिकाणी मी रेकमेंड करेन, तर नक्कीच जेवण करा. खूप स्वादिष्ट असं जेवण आहे. उपवास जर असेल तरीसुद्धा तुम्ही इथे थांबू शकता, कारण आज एकादशी होती, तर एकादशीनिमित्त आमच्या ग्रुपमध्ये मोस्ट ऑफ जणांचा आज उपवास होता. तर अतिशय सुंदर असं जेवण आहे, तर तुम्ही इथे थांबू शकता आणि मी हे हॉटेल रेकमेंड करेन, हॉटेल ज्ञानेश्वरी. आता इथून जवळपास लोणावळा आहे शंभर किलोमीटर. तर बघूया आपल्याला तिकडे पोहोचायला किती वेळ लागतो काय ते. तिकडे पोहोचल्यानंतर बघूया आपल्याला काय स्पॉट जर कव्हर करायला मिळाले तर स्पॉट्स कव्हर करू, नाहीतर लोणावळ्याला आपण पुन्हा एकदा व्हिजिट करू आणि तिकडचे स्पॉट्स कव्हर करू. चला तर मग आता हा प्रवास सुरू करूया, कारण पाऊस पावसाची संततधार सुरू झालेली आहे, त्यामुळे आता आम्ही इथून निघतो, थोडा रेस्ट करतो आणि आता इथून निघतो. आता जवळपास वाजलेले आहे संध्याकाळचे पावणे पाच. तर चला पुढे जिथे थांबेन त्या ठिकाणी पुन्हा तुम्हाला भेटेन. चला तर ही व्हिडिओ आपण इथेच संपवूया. व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुम्हाला आता माहीतच असेल काय करायचं. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि मला जर तुम्ही अजून इंस्टाग्रामवर फॉलो नसेल केलं तर इंस्टाग्रामवर फॉलो करायला विसरू नका, कारण माझ्या तिथे मी लेटेस्ट अपडेट देत राह देतच असतो. आणि भेटूच अशा काहीतरी नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा आणि फिरत राहा.